नमस्कार, मी सुवर्णा जोशी. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण स्पीड न्यूजमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करतोय. सुरुवातीला पावसा पाण्याची खबरबात बघूया. चंद्रपुरातील काही गावांना पुराचा विळखा पडला आहे. त्यामुळे लाडज गावामध्ये पुरात अडकलेल्या लोकांची हवाई दलाकडून सुटका करण्यात येते आहे. गावात हवाई दलाकडून पाहणी करण्यात आली. ब्रह्मपुरी तालुक्यातील दहा गावं पुरात गेली आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या लाडज गावात एअरलिफ्टसाठी हेलिकॉप्टर घिरट्या घालून सुरक्षित जागा शोधत होतं. तसंच नागरिकांच्या सुटकेसाठी बोटीही दाखल झाल्या आहेत. अंधार पडण्याच्या आत हेलिकॉप्टरनं गावकऱ्यांची सुटका करण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या गावात पोहोचण्याचे इतर मार्ग बंद आहेत. गोसीखुर्द धरणाचे सगळे दरवाजे उघडल्यानं वैनगंगा नदीला मोठा पूर आला. त्याचा फटका चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी तालुक्याला बसला. अनेक गावात पुराचं पाणी शिरलं. नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. ग्रामस्थांना बोटीच्या मदतीनं पुरातून बाहेर काढण्यात आलं. शेकडो हेक्टर भातशेती आणि इतर पिकं पाण्याखाली गेली आहेत. नागपूर जिल्ह्यात पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांची सुटका करण्यात येते. एसडीआरएफ कडून पुरात अडकलेल्या लोकांची सुटका करण्यात येते. शेकडो लोकांना बोटीतून सुखरूप बाहेर काढण्यात येत आहे. पुरामुळे नागपूरमधील पूर कोसळलाय, पूल कोसळलाय. नदीवर असलेला हा पूल कोसळला आहे. पुराच्या पाण्याच्या वेगामुळे हा पूल कोसळला आहे. मध्य प्रदेशमधील सरोवरातील पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील धरणाची पातळी वाढली. कन्हान आणि वैनगंगा नदीला पूर आला. त्यामुळे आंभोरा देवस्थान अर्ध पाण्याखाली गेलं. या ठिकाणी पाच नद्यांचा संगम होतो. त्यामुळे त्या सगळ्या नद्यांचं पाणी इथे येऊन मिळतं आणि म्हणून नदीची पाणी पातळी वाढली. नागपूर जिल्ह्यातील कन्हान, कामठी, मौदा या तालुक्यातील काही गावांमध्ये पाणी शिरलं. यात अनेक घरांचं नुकसान झालं. पिकं नष्ट झाली. पुराच्या पाण्यावर जनावरं वाहून गेली. भंडारा गोंदिया जिल्ह्यासह मध्य प्रदेशातही गेल्या दोन दिवसांपासून तुफान पाऊस पडतो आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदी दुथडी भरून वाहते आहे. गोसेखुर्द धरणाची तेहतीस दरवाजे चार मीटरनं उघडण्यात आले. तर भंडारा जिल्ह्यातील बावनथडी नदीला पूर आलाय. नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. काही गावांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. भंडारा गोंदिया जिल्ह्यासह मध्य प्रदेशमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा गोंदिया जिल्ह्यातील नदी काठावरील गावांमध्ये पाणी शिरलंय. पावसामुळे शेतांमध्ये पाणी शिरल्यानं शेतीचं नुकसान झालंय. पावसानं उसंत घेतली असली तरी जिल्ह्यातील वैनगंगा बावनथडी नदीला पूर आलाय.
पुण्याहून एसडीआरएफच्या चार टीम नागपूरला दाखल झाल्या. या चार टीम नागपूर, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यात पुराचा वेढा पडलेल्या गावामध्ये दाखल होणार आहेत. पुरात अडकलेल्या लोकांची एसडीआरएफ, एनडीआरएफ, हवाई दलकडून सुटका केली जाते. अमरावती जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अप्पर वर्धा धरणाचं पाणी वर्धा नदीत सोडल्यानं पुरामुळे आसपासच्या शेतांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे काही गावांचा संपर्क तुटलाय. पावसामुळे वर्धा नदीवरील पुलाचं मोठं नुकसान झालंय. पुलावर मोठे खड्डे पडले आहेत. अमरावतीतील अप्पर वर्धा धरण पूर्णपणे भरलं आहे. अप्पर वर्धा धरणाचे तेरा दरवाजे दोन मीटरनं उघडण्यात आले. त्यामुळे वर्धा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. अप्पर वर्धा धरणातून अमरावती शहराला पाणी पुरवठा केला जातो. हे धरण भरल्यामुळे अमरावती शहराचा पाणी प्रश्न निकाली निघालाय. मोर्शी इथल्या निलेश गंथडे या युवकानं ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्यानं टिपलेलं हे धरणाचं मनमोहक दृश्य आपण पाहू शकताय. गडचिरोली जिल्ह्याला पुन्हा पुराचा फटका बसलाय. त्यामुळे अनेक मार्ग बंद झाले आहेत. गोसीखुर्द धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पाल नदीला आलेल्या पुरानं गडचिरोली नागपूर संपर्क तुटलाय. तर चामोर्शी ते गडचिरोली दरम्यान शिवणी आणि गोविंदपूर नद्यांच्या पुरामुळे दक्षिण गडचिरोली जिल्ह्याच्या सहा तालुक्यांचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलाय. जळगाव जिल्ह्यामध्ये तापी नदीला पूर आला असून तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात व मध्य प्रदेशामध्ये गेल्या दोन दिवसांपासून सततच्या पावसानं धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ केली आहे. याआधी धरणाचे छत्तीस दरवाजे उघडण्यात आले होते. मात्र धरणाच्या पाण्यात आवक वाढत गेल्यानं पहाटे एक वाजता धरणाचे एक्केचाळीस दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले. धरणातून तापी नदी पात्रात एक लाख सेहेचाळीस हजार दोनशे पस्तीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पिंपरी चिंचवड तसंच मावळकरांना पाणी पुरवठा करणारं पवना धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलं आहे. यामुळे पिंपरी चिंचवडकरांचा तसंच मावळकरांचा यंदा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. पावसानं ओढ दिल्यानं धरण भरण्यास उशीर झाला असला तरी सध्या धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलं आहे. पवना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. धरणाचे सहा दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आलेत. राज्यातील क्रमांक दोनचं थंड हवेचं ठिकाण असलेलं तोरणमाळ निसर्ग सौंदर्यानं नटलंय. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या पर्यटकांना तोरणमाळमध्ये येण्यास बंदी घालण्यात आली आहे. तोरणमाळच्या या असीम सौंदर्यात आणखी भर पडते ती आजूबाजूच्या निसर्गाची. तोरणमाळची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरच अवलंबून असते. मात्र मार्चपासून पर्यटन बंद असल्यानं स्थानिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. वाशिम जिल्ह्यातील काजळेश्वर परिसरामध्ये सततच्या पावसानं जलसाठे ओव्हरफ्लो झाले आहेत. काजळेश्वर परिसरात मागील पंधरा दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणं शंभर टक्के भरली आहेत. कूपनलिका, विहिरी ओव्हरफ्लो झालेले आहेत. जलस्रोत तुडुंब भरल्यानं रब्बी पिकांकरता शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध झालं आहे. मध्य प्रदेशच्या सिहोर जिल्ह्यामध्ये वायुदलाकडून रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. सोमलवाडा गावातील वीस ते पंचवीस नागरिकांना वायुदलानं एअरलिफ्ट करण्यात आलं. पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना रेस्क्यू करण्याचं काम वायुदलाकडून केलं जात आहे.
मध्य प्रदेशात गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय, नद्यांना पूर आलाय. सरदार सरोवर धरणाचे तेवीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. तिथल्या नागरिकांना भारतीय वायुदलानं एअर हेलिकॉप्टरच्या मदतीने एअरलिफ्ट करत सुरक्षित ठिकाणी नेल्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. मध्य प्रदेशातील अनेक जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस झाला, त्यामुळे अनेक जिल्ह्यांना पूर आलाय. अनेक गावं पुराच्या पाण्यात गेली आहेत. पुराची हवाई पाहणी केली मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी. गुजरातमध्ये नद्यांना मोठा पूर आलाय. राजकोट शहरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे अजी ही नदी दुथडी भरून वाहती आहे. त्यामुळे पुराची स्थिती अजून बिकट होण्याची भीती आहे. नागरिकांचं नुकसान होऊ नये याकरता प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात उपाययोजना केल्या जात आहेत. राजस्थानमध्येही अनेक ठिकाणी पूर पाहायला मिळतोय. बसवराजमध्ये माही धरणातून विसर्ग सुरू असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. मागील काही दिवसांपासून सातत्यानं पाऊस सुरू असल्यानं पूरस्थिती लवकर नियंत्रणात येण्याची चिन्ह दिसत नाहीत. ओडिशामध्येही जोरदार पाऊस आहे. ओडिशाच्या हिरकुंड या धरणातून पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे कटकच्या काही भागांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. यामुळे इथली परिस्थिती आणखीनच गंभीर आहे. पाकिस्तानमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून पावसाचा कहर सुरू आहे. यामध्ये आतापर्यंत एकशे पंचवीस लोकांचा मृत्यू झाला, एकाहत्तर जण जखमी झालेत. पंधरा जूनपासून पाऊस सुरू असल्यानंतर खैबर पख्तूनख्वामध्ये त्रेचाळीस, सिंध प्रांतात चौतीस, बलुचिस्तानमध्ये सतरा, पंजाबमध्ये सतरा, गिलगित बल बाल्टिस्तानमध्ये अकरा आणि पाकव्याप्त काश्मीरच्या सहा लोकांचा मृत्यू झालाय. अफगाणिस्तानमध्ये आलेल्या पुरामध्ये आतापर्यंत एकशे साठ लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये अनेकांची घरं वाहून गेली आहेत. अफगाणिस्तान आपत्ती विभागाकडून ही माहिती देण्यात आली आहे. काबूलमधील परवानामध्ये परवानमध्ये एकशे वीस लोक जखमी झाली आहेत, तर जवळपास पंधरा जण बेपत्ता आहेत. संशयित अंमली पदार्थ तस्कर गौरव आर्या मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. उद्या तो एनसीबी समोर हजर राहणार आहे. आर्या गोव्याहून मुंबईला आलेला आहे. उद्या एनसीबी आर्याला ताब्यात घेऊ शकते अशी सूत्रांची माहिती आहे. पण अर्थातच त्याची चौकशी तर नक्कीच केली जाणार आहे. आर्यानं रियाला ड्रग्ज पुरवले होते असं समोर आलेल्या चॅट्सवरून त्याच्यावर आरोप आहे. रिया चक्रवर्तीची सलग तिसऱ्या दिवशी चौकशी झाली. मुंबईतील डीआरडीओ विश्रामगृहामध्ये रियाची सीबीआयकडून चौकशी झाली. सकाळी साडेदहाच्या सुमारास रिया डीआरडीओ विश्रामगृहावर पोहोचली. आजची सीबीआय चौकशी पूर्ण झाल्याची माहिती आहे. पोलीस बंदोबस्तात रिया घरी जाण्याची शक्यता आहे. सुशांत सिंह आत्महत्या प्रकरणी आता त्याच्या कुटुंबियांची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. सुशांतची बहीण मीतू सिंहला सीबीआयनं समन्स पाठवलं आहे. उद्या मीतूची चौकशी होणार आहे. मीतू आठ ते बारा जून दरम्यान सुशांत बरोबर होती. तसंच सुशांतची आणखी एक बहीण प्रियंका आणि मेहुणे ओपी सिंग यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. सुशांतच्या वडिलांनाही चौकशीसाठी बोलावलं जाऊ शकतं. सुशांतच्या वडिलांनी रिया चक्रवर्ती आणि श्रुती मोदीला मोदीवर आरोप केले होते.
काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी पुन्हा एकदा भाजपावर टीका केली आहे. संदीप सिंग यांच्या कंपनीला दोनशे सतरा मध्ये सहासष्ट लाखांचं नुकसान झालं होतं. दोन हजार अठरा मध्ये त्यांच्या कंपनीला एकसष्ट लाखांचा नफा झाला, तर दोन हजार एकोणीस साली त्याला त्यांना चार लाखांचं नुकसान झालं. मात्र त्यावर्षी गुजरातचे मुख्यमंत्री रुपानी यांनी संदीप सिंगच्या कंपनीसोबत एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा करार केला. मुख्यमंत्री रुपानी यांनी या करारातून पीएम नरेंद्र मोदी या सिनेमासाठी ॲडव्हान्स रक्कम दिली का, असा सवाल सचिन सावंत यांनी उपस्थित केला आहे. आमचं सरकारला आव्हान आहे, काय चौकशी करायची ती करा, पण काही नेते, अभिनेते, ड्रग्ज माफिया यांना वाचवण्याचं काम करू नका, असा पलटवार राम कदम यांनी सचिन सावंत यांच्यावर केला आहे. राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन होत असतानाच काही काँग्रेस नेत्यांचा विरोध होतो होता, पण काँग्रेसमधील भलेही वाद होत असले तरी राज्यातील महाविकास आघाडी सरकार स्थिर आहे, असं शिवसेना नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. काँग्रेस खिळखिळी होतीये असंही राऊतांनी म्हटलंय. काँग्रेसनं संदीप सिंहवरून भाजपवर केलेल्या आरोपांवर राऊतांनी बोलण्यास नकार दिला. तसंच सुशांत सिंह प्रकरणाच्या cbi तपासावरही त्यांनी भाष्य केलं नाही. वंचित बहुजन आघाडीनं मंदिर प्रवेशासाठी पंढरपुरात आंदोलनाचा इशारा दिला. त्यामुळे पंढरपुरात प्रशासनाने अलर्ट जारी केला आहे. पंढरपूरमध्ये सोमवारी एसटी वाहतूक बंद असणार आहे. पंढरपूरमध्ये मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने अनलॉक करत असताना अनेक गोष्टींना सूट दिलेली असली तरी मंदिर प्रवेश याबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आता मंदिर प्रवेशाचा मुद्दा उचलून धरला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून विरोधी पक्ष भाजप आक्रमक झाला आहे. भाजपचे आमदार आणि आजी माजी मंत्री आणि माजी मंत्री आशिष शेलार यांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांना पत्र लिहिलं आहे. आशिष शेलार यांना या पत्रातून राज्यातील महाविकास आघाडी सरकारवर खोचक टीका शेलारांनी केली आहे. गतवर्षी खड्ड्यांसोबत सेल्फी काढणारी राष्ट्रवादी काँग्रेस यावर्षी मुंबई गोवा महामार्गावर हा स्तुत्य उपक्रम असं का लिहित नाही, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा उद्या जनता दरबार होणार आहे. मंत्री जितेंद्र आव्हाड आणि नवाब मलिक उद्या जनता दरबार घेणार आहेत. जनतेचा प्रश्न जनता दरबारमधून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. केंद्रानं काल अनलॉक चारची नियमावली जाहीर केली. त्यात असं स्पष्ट म्हटलंय की ई पासची गरज राहणार नाही, पण महाराष्ट्रात अद्याप तरी ई पासची सक्ती कायम आहे. आज किंवा उद्या राज्याची नवी नियमावली जाहीर होईल, त्यात ई पासची सक्ती रद्द होणार का हा हे पाहावं लागेल. धुळे महानगरपालिकेनं गणेश विसर्जनाकरता अनोखी शक्कल लढवली आहे. शहरात विविध ठिकाणी कृत्रिम पाण्याचे हौद ठेवले जाणार असून सोबत महापालिकेनं यावेळी एसटी महामंडळाच्या मालवाहतूक करणाऱ्या बसची मदत घेतली आहे. एसटी महामंडळाच्या वीस बसेसमध्ये शहरातल्या वेगवेगळ्या परिसरातल्या गणेश मूर्तींचं संकलन केलं जाणार आहे. गायनसम्राज्ञी लता मंगेशकर राहत असलेल्या प्रभुकुंज इमारतीत बीएमसीकडून ती सील करण्यात आली आहे. प्रभुकुंज सोसायटीमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक राहत असल्यानं खबरदारी म्हणून इमारत सील करण्यात आली आहे. मात्र ही इमारत कोरोनाच्या सुरुवातीपासूनच सील केल्याचं लता दीदींकडून सांगण्यात आलं.
महाड इथल्या इमारत दुर्घटनेमध्ये बीडच्या उखंडा या गावातील तरुण किशोर लोखंडे यानं तब्बल सव्वीस तास जेसीबी चालवण्याचं काम केलं होतं. त्यामुळे दोन जीव देखील वाचले. किशोरच्या या धाडसी कामाचं कौतुक अख्ख्या महाराष्ट्रानं केलं होतं. गावी किशोरचं स्वागत करण्यात आलं. किशोरच्या धाडसी कामगिरीमुळे त्याला शौर्य पुरस्कार देऊन एनडीआरएफ मध्ये नोकरी देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसा प्रस्ताव शासनाला पाठवला जाणार आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यामध्ये बिबट्याची दहशत सुरूच असून बिबट्याने आज पहाटे सविंदणे इथं एका शेतकऱ्याच्या शेळी फार्मवर हल्ला करत तब्बल दहा बोकडांना ठार केलंय. तर यामध्ये नऊ बोकड आणि शेळ्या जखमी झाल्यात. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अहमदनगरमध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतात काम करणंही अवघड झालं आहे. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या गावातील भारत नेहे यांच्या घराजवळ दोन बिबटे कॅमेऱ्यात कैद झालेत. पिंजऱ्यात असलेल्या कुत्र्याला भक्ष्य बनवण्यासाठी आलेले दोन बिबटे मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेत. दर्यापूर तालुक्यातील सांगवा गावात चक्क नऊ फूट लांबीचा अजगर आढळून आला आहे. आठ किलो वजनाच्या या अजगराला प्राणीमित्रांनी जीवदान दिलं आहे. राहुल दहे यांच्या गोठ्यात हा भला मोठा अजगर निदर्शनास आला. कोरोनामुळे यंदाचा कडेगावचा ऐतिहासिक मोहरम साधेपणानं साजरा करण्यात आला. कडेगावचा मोहरम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानला जातो. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यावेळी ताबूत मिरवणूक काढण्यात आली नाही. संपूर्ण देशात आणि राज्यात कडेगावचा मोहरम हा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मोहरम निमित्त चौदा ताबूत बसवले जातात. त्यापैकी सात ताबूत हिंदू बांधवांचे तर सात ताबूत मुस्लिम समाजाचे असतात. मालेगाव मनमाड या येवल्यामध्ये मातम आणि ताबूत मिरवणूक रद्द करून साध्या पद्धतीने मोहरम साजरा करण्यात आला. मुस्लिम बांधवांनी ताबूत तयार करून घरातच ठेवले. यावर्षी फक्त दोनशे ताबूत तयार करण्यात आले. यंदा कोरोनामुळे ताबूतच्या मिरवणुकीची परंपरा खंडित झाली. पुदुचेरीमध्ये आरोग्यमंत्र्यांनी चक्क रुग्णालयातील शौचालयाची स्वच्छता केली. इंदिरा गांधी रुग्णालयाला आरोग्यमंत्र्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी पीपीई किट घालून कोविड वॉर्डमध्ये असलेल्या शौचालयाची स्वच्छता केली. शौचालयाच्या अस्वच्छतेबाबत रुग्णांनी वारंवार तक्रार केल्यानंतर थेट आरोग्यमंत्र्यांनीच स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला. नव्या शिक्षण धोरणामध्ये खेळाला अधिक महत्त्व दिलं गेलं पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. मन की बात कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलं. दरम्यान स्वदेशी खेळणी खरेदी करण्यावर भर दिला पाहिजे असंही त्यांनी म्हटलं. आपल्या देशात नव्या कल्पनांची कमी कमतरता नाही असं म्हणत त्यांनी देशवासियांचं कौतुक केलं. मन की बात कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बीड पोलिसातील श्वान रॉकीचा उल्लेख केला. यावेळी मोदींनी लिसा आणि विदा या लष्करी श्वानांचं कौतुक केलं. दरम्यान श्वानांच्या भारतीय प्रजातींना प्राधान्य दिलं पाहिजे असंही ते म्हणाले.
एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात वापरल्या गेलेल्या टी फिफ्टी फाय टँक आता राजस्थानमधल्या संग्रहालयात ठेवला जाणार आहे. राजस्थानच्या बाडमेरच्या वॉर म्युझियममध्ये हा टँक ठेवला जाणार आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात या टँकनं खूप मोलाची कामगिरी बजावली होती. स्पेनच्या दक्षिणेकडील भागातल्या जंगलाला भीषण आग लागली. एस्टेपोना आणि मालगा या शहराच्या बाहेरची काही घरं आणि एक हॉटेल कॉम्प्लेक्स या आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, कोणी जखमी झालेला नाही. आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाकडून हेलिकॉप्टरचीही मदत घेतली जाते आहे. जंगलात लागलेल्या वणव्यानंतर जवळपास पाचशे लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. ब्राझीलच्या साओ पाउलो शहरातील एका दाटीवाटीच्या वस्तीत आग लागली. या आगीत होरपळून एका नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. आगीत जवळपास पन्नास घरांचं मोठं नुकसान झालं. अद्याप दोन जण बेपत्ता आहेत. अग्निशमन दलाकडून त्यांचा शोध सुरू आहे. आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. अमेरिकेच्या टेक्सास भागाला लॉरा या वादळाचा मोठा फटका बसलाय. वादळानंतर इथल्या काही भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून त्यासाठी नौदलाची मदत घेतली जाते. शुद्ध पाण्याची टंचाई निर्माण झाली असून पाण्याच्या बाटल्या गरजूंपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. नौदलाचं पथक आणि काही स्वयंसेवी संस्थांकडून मोठ्या प्रमाणावर मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. संकटात सापडलेल्या या नागरिकांना सर्वतोपरी मदत सरकारकडून पुरवली जाईल असं व्हाईट हाऊसकडून सांगण्यात आलं. चीनमध्ये एका पार्टी दरम्यान दुमजली रेस्टॉरंट कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत एकोणतीस जणांचा मृत्यू झाला आहे तर अठ्ठावीस जण जखमी झालेत. अग्निशमन दलाच्या जवानांकडून बचाव कार्य सुरू आहे. श्वान आणि मशीन्सच्या मदतीने ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांचा शोध घेतला जातोय. अमेरिकेच्या बी फिफ्टी टू या लढाऊ विमानांनी नाटो सदस्य असलेल्या तीस देशांवरून उड्डाण केलं. एका कवायतीमध्ये अमेरिकेनं आपली सैन्य शक्ती आणि सहयोगी देशांसोबत असल्याचं दाखवून देण्याकरता या लढाऊ विमानांचं उड्डाण केलं. बी फिफ्टी टू ही लढाऊ विमानं लांब पल्ल्याची आणि अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेली म्हणून ओळखली जातात. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा संघ मैदानावर उतरला. विराट कोहलीसह अनेक खेळाडूंनी मैदानावर सराव केला. खेळाडूंनी नेट नेट प्रॅक्टिस करण्यास सुरुवात केली आहे. आयपीएलच्या नव्या हंगामाकरता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूची टीम युएईमध्ये आहे. यावेळी टीमनं दुबईमध्ये आपला क्वारंटीन कालावधी संपवला. यानंतर संघानं दुबईमध्येच हॉटेलमध्ये काही वेळ घालवला. यावेळी विराट कोहली आणि अनुष्का शर्मानं केक कापून टीमसोबत सेलिब्रेशन केलं. तारक मेहता या टीव्ही मालिकेमधून घरोघरी पोहोचलेली अभिनेत्री दिशा वकानी लवकरच बिग बॉसच्या नव्या हंगामात दिसण्याची शक्यता आहे. दिशाला बिग बॉसच्या नव्या पर्वाकरता विचारण्यात आल्याची माहिती मिळतीये. अभिनेता रितेश देशमुखची पत्नी आणि अभिनेत्री जेनेलियानं कोरोनावर मात केली आहे. गेल्या एकवीस दिवसांपासून जेनेलिया क्वारंटीन होती. एकवीस दिवसांनंतर शनिवारी तिचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. जेनेलियानं कोरोनावर यशस्वी मात केली असून सोशल मीडियावर पोस्ट लिहित तिने तिचे अनुभव सांगितले आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कपूर कुटुंबियांनी त्यांच्या घरी गणेशोत्सव साजरा केला. अर्थात यावेळी कोरोनामुळे हा उत्सव जरा कमी प्रमाणात उत्साही होता, म्हणजे उत्साह जरा कमी होता, पण परंपरेप्रमाणे कपूर कुटुंबीय या निमित्तानं एकत्र आले. करिश्मा कपूरनं यावेळचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय, ज्यामध्ये रणधीर कपूर, बबिता, करीना, करिश्मा हे सगळे एकत्र दिसत आहेत. तैमूरही त्यांच्यासोबत आहे. या सगळ्या घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय. काही क्षणात भेटूया ताज्या बातम्यांसह. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.